नमस्कार मंडळी, सर्वांचे स्वागत आहे आपला चॅनल Grace sunshine व्लॉगमध्ये. आपल्या चॅनलवर आज आपण जाणून घेणार आहोत आपल्या सगळ्यांचा आवडता सण म्हणजेच दसरा किंवा विजयादशमी. तर दसरा म्हणजे काय, दसऱ्या दसरा का साजरा केला जातो याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. दसरा म्हणजे काय? दसरा हा हिंदू धर्मातील एक मोठा आणि पवित्र सण आहे. तो आश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील दशमीला साजरा केला जातो. हा दिवस असत्यावर सत्याचा आणि वाईटावर चांगुलपणाचा विजय दाखवतो. तर आज आपण पाहूयात या कथेमागची पार्श्वभूमी काय आहे. दसरा का साजरा केला जातो? यामागे तीन महत्त्वाच्या कथा आहेत. प्रथम, श्रीरामांनी रावणाचा वध करून माता सीतेची सुटका केली. दुसरी कथा, देवी दुर्गेने महिषासूर राक्षसाचा पराभव केला. तिसरी कथा म्हणजे पांडवांनी शमीच्या झाडातून शस्त्र बाहेर काढून विजयाची सुरुवात केली. या तिन्ही कथांमध्ये आपल्याला एकच संदेश मिळतो, सत्य नेहमी जिंकते. आता आपण पाहूयात दसरा कसा साजरा केला जातो. तर मैत्रिणींनो, या दिवशी लोक देवीचे पूजन करतात. रावण, मेघनाथ आणि कुंभकर्ण यांच्या पुतळ्यांना आग लावून दुष्टतेचा नाश केला जातो. महाराष्ट्रात लोक शमीपूजन करतात आणि आपट्याची सोन्यासारखी पाने एकमेकांना देतात. हा दिवस खूप शुभ मानला जातो, म्हणून अनेकजण नवीन कामाची सुरुवात याच दिवशी करतात. या दिवशी शुभ मुहूर्त असे समजले जाते.
दसऱ्याच्या निमित्ताने आपल्याला असा संदेश मिळतो, दसरा आपल्याला शिकवतो की कितीही अडचणी आल्या तरी चांगुलपणाचा आणि सत्याचा शेवट शेवटी विजय होतो. म्हणून हा सण आनंद, एकता व प्रेरणा देणारा असतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला दसऱ्याबद्दलचा कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईकही करा, तसेच शेअरही करा व बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार.